मोदीची गॅरंटी, आपले जीवन सुखाने भरून राहो, आमची निष्ठा देशाप्रती आहे. आत्मनिर्भर भारत बनवणे जरुरीच आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्रातील solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. सोलापूरच्या नगर कुंभारी येथील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत असंघटित कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या घरकुलांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झाले. लोकार्पणाच्या कार्यक्रमानंतर मोदींनी उपस्थितांना संबोधित केलं. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येत होत असलेल्या राम मंदिरातील रामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याबाबत सांगताना 22 जानेवारीला संध्याकाळी सर्वांनी आपल्या घरात रामज्योत लावावी असे सांगितले. एकंदरीत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापूर्वी नागरिकांमध्ये ऊर्जा निर्माण करण्याचा प्रयत्न मोदींचा पाहायला मिळाला. मात्र एवढ्यावरच मोदी थांबले नाहीत, तर महाराष्ट्रात आल्याने महाराष्ट्रातील जनतेला आपल्याकडे आणि सरकारच्या योजनांकडे आकर्षित करण्यासाठी मराठीतून त्यांनी फटकेबाजी सुद्धा केली. तर पाहूयात पंतप्रधान नरेंद्र मोदी मराठीतून सोलापूरमधील भाषणात नेमकं काय म्हणाले.
नमस्कार. पंढरपूरच्या विठ्ठल आणि सिद्धेश्वर महाराज यांना भी नमस्कार करीत आहे. मोदीची गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची संपूर्ण गॅरंटी. आपले जीवन सुखाने भरून राहो हीच राम प्रभूची इच्छा आहे. आमची निष्ठा देशाप्रती आहे. भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आहे. विकसित भारताच्या निर्मितीसाठी आत्मनिर्भर भारत बनवणे जरुरीच आहे.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मराठीतील वक्तव्य तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.